नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे महाराष्ट्र राज्यांमध्ये होमगार्ड या पदासाठी महाभरती, अर्ज करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये गृह विभाग अंतर्गत महामेगा भरती. पदांचे नाव होमगार्ड गृहरक्षक, पात्रता फक्त आणि फक्त 10वी पास. लगेच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर शेवटची डेट काय राहणार आहे, तर या सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर पाहत राहा व्हिडिओ. त्यानंतर बघा मित्रांनो, याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या गृह विभाग अंतर्गत होमगार्ड पदासाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या होमगार्ड पदाकरिता अर्ज करायचे असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीने आवेदन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सांगितल्याप्रमाणे पदांचे नाव आहे होमगार्ड गृहरक्षक. पदांच्या जिल्हानिहाय पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून पदांच्या तपशील तुर्तास प्रविष्ट करण्यात आलेली नाही. ठीक आहे. आवश्यक अर्हता सदर पदाकरिता उमेदवार इयत्ता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर जे उमेदवार आहे त्यांचे जे शिक्षण आहे ते 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता काय आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तर बघा, शारीरिक पात्रता आहे पुरुष यांची उंची 162 सेंटीमीटर एवढी असली पाहिजे. त्यानंतर छाती 79 सेंटीमीटर व 5 सेमी फुगवता आली पाहिजे. म्हणजेच 79 आणि 79 आणि छाती न फुगवता 79 आणि छाती फुगवून 5 सेंटीमीटर प्लस. ठीक आहे, इतकं असलं पाहिजे. म्हणजे 79 प्लस 5 84 इतकं छाती फुगवून आली पाहिजे. त्याच्यानंतर धावणे त्यांना 1600 मीटर एवढं रनिंगसुद्धा करायचं आहे. ठीक आहे, धावायचं आहे. त्यानंतर महिलांकरिता 150 सेंटीमीटर एवढी उंची असणे आवश्यक आहे महिलांची. ठीक आहे. त्याच्यानंतर छातीबद्दल काही सांगितलं नाही. त्याच्यानंतर इथे त्यांना धावायचं आहे 800 मीटर. ठीक आहे, 800 मीटर एवढंच धावायचं आहे. ठीक आहे, पुरुषांच्या तुलनेमध्ये अर्ध त्यांना रनिंग करायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला मी देत आहे. ठीक आहे, आता याची जे वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा याच्यामध्ये सांगण्यात आलेली आहे. एज लिमिट 20 ते 50 वर्षादरम्यान असणे आवश्यक असणार आहे. ठीक आहे, तर एज लिमिट 20 ते 50 वयोदरम्यान कोणताही उमेदवार याच्यामध्ये फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, सविस्तर माहिती आणि अर्जाची प्रक्रिया जाहिरातीमध्ये नमूद केली गेलेली आहे. ठीक आहे, तर पात्र उमेदवारांनी लवकरात लवकर आपले आवेदन भरायचं आहे. तर या संकेतस्थळावर याच्यामध्ये दिलेलं आहे महाराष्ट्र cdhg.gov.in. बघा, maharashtracdhg.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला जायचे आहे आणि सदर फॉर्म ओपन करून सविस्तर माहिती घ्यायची आहे आणि फॉर्म भरायचा आहे. तर संकेतस्थळावर दिनांक 16 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला काय करायचे आहे, फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर आवेदन लवकरात लवकर करा. ठीक आहे, आणि तुमच्या संपूर्ण मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोली. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.